नमस्कार, माझे नाव आरोही अजित देसाई, इयत्ता पहिली. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिरशिंगे नंबर 1. प्रतीक. प्रतीक म्हणजे चिन्ह किंवा खूण. चार सिंहांची मुद्रा हे आपले राष्ट्रीय चिन्ह आहे किंवा पंख पसरलेला गरुड हे अमेरिकेचे चिन्ह आहे. निळे धर्मचक्र असलेला तिरंगा झेंडा हे सुद्धा एक प्रकारचे चिन्ह झाले. अशा चिन्हांमधून काही अर्थ सुचवलेला असतो. जसे आपण लहानपणी शिकतो की झेंड्यामधला केशरी रंग त्यागाचा, पांढरा रंग शांततेचा तर हिरवा रंग समृद्धीचा, असा मोठा अर्थ ज्या चिन्हांमध्ये साठवलेला असतो त्याला प्रतीक असे म्हणतात. Thank you.